राजकीय अहंकार, सुडाची भावना आणि सामर्थ्य प्रदर्शनाची झटापट या त्रिकोणातून जेव्हा युद्ध जन्म घेते तेव्हा माणुसकीचा मृत्यू अटळ होतो. दुसऱ्या महायुद्धाच्या अखेरीस अशीच एक क्रूर कहाणी इतिहासात कोरली गेली. ती कहाणी म्हणजे हिरोशिमा आणि नागासाकीवरील अणुबॉम्ब हल्ल्याची. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. जागतिक हिरोशिमा दिनानिमित्त आजच्या या भागात आपण जपानमधील हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवर झालेल्या अमानवी बॉम्ब हल्ल्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. जगाने सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी मानवी क्रौर्याच्या मर्यादा ओलांडलेल्या पाहिल्या. या घटनेच्या स्मृती जागवण्यासाठी दरवर्षी सहा ऑगस्टला जागतिक हिरोशिमा दिन पाळला जातो. दुसरे महायुद्ध हे एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये सुरू झाले आणि युरोपात धुमाकूळ घातल्यानंतर अमेरिकाही यामध्ये सामील झाली. जपानने पर्ल हार्बर सात डिसेंबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी अचानक हल्ला केला होता. यामुळे अमेरिकेच्या स्वाभिमानाला जबर धक्का बसला. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांनी याला a date which will live in infamy असे संबोधले आणि त्यानंतर अमेरिका युद्धात उतरली. पर्ल हार्बरवरील हल्ल्यामुळे अमेरिकेच्या मनात सुडाची भावना निर्माण झाली होती. त्या सुडाचा शेवट अणुबॉम्बच्या स्वरूपात झाला. युद्ध संपवण्यासाठी आणि जगाला अमेरिकेच्या अणुशक्तीचं प्रदर्शन करण्यासाठी त्यांनी एक भीषण निर्णय घेतला. सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अमेरिकेने एनोला गे नावाच्या बॉम्बवर्षक विमानातून लिटल बॉय नावाचा अणुबॉम्ब जपानमधील हिरोशिमा शहरावर टाकला. तीन दिवसांनी नऊ ऑगस्ट रोजी नागासाकीवर दुसरा बॉम्ब फॅटमॅन टाकण्यात आला. यामागचा अमेरिकेचा मूळ हेतू जपानला शरणागती पत्करायला भाग पाडणे, रशियाच्या वाढत्या प्रभावाला अटकाव घालणे आणि अमेरिकेच्या अणुशक्तीचा जगभरात दबदबा निर्माण करणे होता. परंतु या निर्णयामध्ये लाखो निष्पाप जपानी नागरिकांचा जीव गेला. हिरोशिमा बॉम्बस्फोटाने अंदाजे सत्तर हजार ते ऐंशी हजार लोक तात्काळ मृत्युमुखी पडले. नंतरच्या काही दिवसात, महिन्यात आणि वर्षात ही संख्या एक लाख पन्नास हजार पर्यंत गेली. बॉम्बचा स्फोट केवळ इमारतींना आणि शहराच्या रचनेला नाही, तर माणसाच्या शरीराला, मनाला आणि पिढ्यानपिढ्यांच्या आरोग्याला चिरकाल इजा करून गेला. बॉम्बस्फोटाच्या प्रखर उष्णतेमुळे अनेकांचे शरीर जळाले. काहींचे संपूर्ण शरीर कोळशासारखे झाले, त्वचेवर फोड आले, डोळे दगडासारखे कठीण झाले आणि आंतरिक अवयव वितळले.
अनेकांनी तात्काळ मृत्यू पत्कारला, पण बरेच जण आजारी पडले. स्फोटाच्या भीषणतेने लोकांच्या मनावर खोल आघात केले. अनेकांना आपले कुटुंब, मित्रमंडळी, घरे व जीवन जगण्याचा आधार एका क्षणात गमवावा लागला. अनेक लोक पी टी एस डी म्हणजेच पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डरने ग्रासले गेले. रात्री झोपेत किंकाळ्या, मृत्यूचे स्वप्न आणि अपरंपार दुःख हे त्यांचे रोजचे जीवन झाले. अणुविकिरणामुळे केवळ त्या काळातीलच नव्हे तर पुढील पिढ्यांनाही भयानक आजारांनी ग्रासले. अणुबॉम्बचा विकिरण परिणाम अजूनही त्या परिसरात जाणवतो. या भीषण घटनेतून आपण काय शिकायला हवे? आपल्याला हे लक्षात घेतले पाहिजे की शांती हीच खरी गरज आहे. देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी युद्ध आवश्यक ठरते, पण त्या युद्धात निष्पाप नागरिकांचे प्राण जाणे हे कोणत्याही मानवतावादी तत्वाला मान्य नाही. ज्या युद्धात शत्रूपेक्षा निरपराध माणसे अधिक मरतात ते युद्ध मुळातच अमानवी असते व त्याचा विजय कलंकित होतो. थोडक्यात, जागतिक हिरोशिमा दिन आपल्याला दरवर्षी स्मरण करून देतो की मानवतेच्या इतिहासातील ही सर्वात क्रूर घटना परत होऊ नये. विज्ञानाचा वापर विनाशासाठी नव्हे तर विकासासाठी व्हायला हवा. राष्ट्रांच्या संघर्षात सामान्य माणूस होरपळू नये याची जबाबदारी जागतिक समुदायावर आहे. शांती ही केवळ एक संकल्पना नसून तीच मानवी अस्तित्वाची खरी गरज आहे. युद्धात विजय मिळवण्यापेक्षा शांती राखणे हेच खरे शौर्य आहे. तर मंडळी, आजच्यापुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.